पुणे शहरातील गणपतीच्या मंडळांमध्ये आपल्याला दरवर्षीच वेगवेगळे देखावे पाहायला मिळतात आणि तशाच पद्धतीचा एक वेगळा देखावा जो आहे तो शनिपार मित्रमंडळ जे आहे त्यांच्याकडून साकारण्यात आलेला आहे. पाण्याखालची जी द्वारका आहे तर या देखाव्याला पुणेकरांचा आणि भाविकांचा खूप मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो. आत्ता सुद्धा इकडे जर पाहिलं तर मोठ्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या दुपारच्या आपल्याला इथे भाविकांच्या लागलेल्या पाहायला मिळतात. रात्री सुद्धा 2 किलोमीटरच्या रांगा या संपूर्ण देखावा पाहण्यासाठी लागलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत समीर गायकवाड. दरवर्षीच आपण वेगवेगळे देखावे साकारत असतो. मागच्या वर्षी सुद्धा आपण वृंदावनचा देखावा साकारला होता. यंदा जलमय द्वारका आपण साकारलेली आहे. कसा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो इथे?
मंडळाचं हे 133वां वर्ष आहे. देखावा आपण यावर्षी जलमय द्वारका केला आहे. श्रीकृष्णाची जी पाण्यात लुप्त झालेली द्वारका आहे ती जशी तशी दाखवण्याचा यावेळेस मंडळाने प्रयत्न केला आहे. त्यासाठी आपण बघत असाल प्रोजेक्शन, परत समुद्राची रेती, परत जे फंगल्स असतात ते पण तिथं दाखवण्यात आलेले आहेत. आणि हे सर्व गोष्टी बघून हे सर्वांसाठी, भाविकांसाठी नावीन्य आहेत, नवीन आहेत, त्यासाठी लोक प्रचंड तुंबड गर्दी इथं करत आहेत शनिपार मंडळात.
अगदी हुबेहूब द्वारका जी आहे पाण्याखालची ती तुम्ही साकारलेली पाहायला मिळते. नेमका या संपूर्ण हा देखावा साकारायला किती वेळ लागला आणि याच्यामध्ये जे काय तुम्ही वापरलेलं आहे तर काय काय वापर केलेला आहे, काय काय मटेरियल त्याच्यासाठी वापरलं गेलेलं आहे?
देखावा उभा करण्या अगोदर 6 महिन्यापासून आमचे जे आर्ट डायरेक्टर आहेत महेंद्रजी पोद्दार यांच्याशी चर्चा चालू होती. रिअल काम चालू झालं एक 2.5 महिन्यापासून चालू झालं काम. आणि हा सगळा देखावा उभा करताना आम्ही इको फ्रेंडलीचा विचार केलेला आहे. पर्यावरण दूषित होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. झाडे, फुले, परत लाकडाचा भुसा, परत असे जे काय रॉ मटेरियल आहे जे सहज उपलब्ध होतं, अशा गोष्टींचा वापर करून आम्ही हा देखावा उभा केलेला आहे.
मागच्या वर्षी तुम्ही वृंदावनचा देखावा साकारलात, यंदा तुम्ही ही पाण्याखालची द्वारका साकारलेली आहे. काय नेमकी संकल्पना आहे?
अशी संकल्पना म्हणजे ह्या आता जो देखावा आम्ही जो द्वारका उभी केली की बाबा हिंदू पौराणिक कथा ह्या दंतकथा नसून ह्या सगळ्या सत्य आहेत. आणि ह्या ज्या काय द्वारका ही जी काय आहे ह्या ज्या अवशेष समुद्राखाली मिळालेले आहेत, स्वतः पंतप्रधान मोदींनी त्या तिथे भेट दिलेली आहे आणि ते आम्हाला जनतेसमोर आणायची होती, दाखवायची होती. त्यासाठी आम्ही हा देखावा उभा करण्याचा निर्णय घेतला होता.
हा देखावा साकारताना तुम्ही काय काय म्हणजे नेमका अभ्यास केला किंवा कुठल्या कुठल्या गोष्टींचा आधार घेतला आणि हा पूर्ण देखावा साकारला?
हे जे काय अवशेष आहेत जे अंडर the water जे सापडलेले आहेत हे सगळे आम्ही पुरावे गोळा केले. काही काल्पनिक आम्ही आमच्या गोष्टी ॲड केल्या की डेकोरेशनचा पार्ट म्हणून. आणि ह्याला आपल्याला तो जो येणारा व्यक्ती त्याला आपण समुद्राच्या आत खोलाशी आलो याचा फील येण्यासाठी आम्ही प्रोजेक्शनचा वापर केला. आणि तुम्ही बघत असाल की जो कोणी येतो त्याला त्या सगळ्या गोष्टीचा खाली रेती आहे, प्रोजेक्शन आहेत, AC लावलेत आम्ही, तर त्याला असं वाटतं की आपण खोल समुद्रातच आलो आहे.
नक्कीच, आपण खरं तर आपण सुद्धा पाहिलेला आहे की आतमध्ये जाऊन हा देखावा अगदी हुबेहूब जी द्वारका जी आहे तर तिकडे लोकांना जाऊन बघता येणार नाही कधी किंवा असं हेच येणार नाही, तर त्यांना ही द्वारका पाहायला मिळावी आणि आपल्या ज्या पौराणिक कथा आहेत तर त्या नेमक्या काय आहेत, कशी आहे ही पाण्याखालची द्वारका हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी त्यांच्याकडून हा देखावा साकारण्यात आलेला आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.